कल्याण पोलिसांनी केले अकरा लाखांचे बहात्तर मोबाईल हस्तगत. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी व्यक्त केले समाधान. कल्याण परिमंडळ तीनमध्ये पोलिसांनी मोबाईल चोरीच्या घटनांवर आळा घालत तब्बल अकरा लाख अठरा हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचे मोबाईल हस्तगत केले आहेत. विशेष म्हणजे हे सर्व मोबाईल पोलिसांनी तपास पूर्ण करून पुन्हा मूळ मालकांकडे सुपूर्द केले आहेत. ही उल्लेखनीय कामगिरी कल्याण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. त्यांनी विशेष तपास पथकांची स्थापना करून चोरीच्या प्रकरणांना प्राधान्याने तपासण्याचे आदेश दिले. या पथकांनी तांत्रिक विश्लेषण, लोकेशन ट्रॅकिंग आणि डिजिटल साधनांचा वापर करून अनेक गुन्ह्यांमध्ये चोरीला गेलेले मोबाईल शोधून काढले. हरवलेला मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीसमधील कल्याण विभागातील खडकपाडा पोलीस ठाणे, बाजारपेठ पोलीस ठाणे, महात्मा फुले पोलीस ठाणे व कोळसेवाडी पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांचे वापरातील मोबाईल गहाळ झाल्याबद्दल, चोरी झाल्याबाबत पोलीस ठाण्यात माहिती प्राप्त झाली होती. या गहाळ चोरी झाल्याबाबतच्या मोबाईल फोनचा शोध घेण्याबाबत पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस ठाणे, बाजारपेठ पोलीस ठाणे, महात्मा फुले पोलीस ठाणे व कोळसेवाडी पोलीस ठाणे यामध्ये तांत्रिक ज्ञान असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पथके नियुक्त करण्यात आली होती. या पथकांनी सी ई आय आर या पोर्टलचा वापर करून तांत्रिक विश्लेषण करून गहाळ झालेले, चोरी झालेले मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत. हस्तगत करण्यात आलेले एकूण बहात्तर मोबाईल फोन एकूण अकरा लाख अठरा हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचे संबंधित तक्रारदार यांना ओळख पटवून आज बुधवारी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या हस्ते हस्तांतरित करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नाहिदे आदींसह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अ, आज अ, या ठिकाणी कल्याण विभागातील अ, जे काही आपले चार पोलीस स्टेशन्स आहेत, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जे काही मोबाईल्स मागच्या वर्षभरामध्ये अ, हरवले होते, त्या सी ई आर पोर्टलचा वापर करून ते मोबाईल आपल्याला परत मिळाले आहेत. त्या मोबाईलचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
याच्यामध्ये आपण जसं की टोटल बहात्तर मोबाईल्स आपण अ, सर्व तक्रारदारांना आज ते परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाड्याचे पंचवीस मोबाईल, महात्मा पोलीस स्टेशनचे पंचवीस, बाजारपेठ सात आणि कोळशेवाडीचे पंधरा असा एकूण अ, सुमारे बारा लाखापर्यंतची या मोबाईलची किंमत आहे. असे सगळे मोबाईल्स आपण अ, या सी आर आय पोर्टलच्या माध्यमातून आपण ते ट्रेस केलेले आहेत आणि ते ट्रेस करून सर्व तक्रारदारांना आपण या ठिकाणी देत आहोत. अशी ही ऑनलाईन सुविधा आहे. कोणाचाही मोबाईल त्या ठिकाणी गहाळ झाला असेल किंवा मिस मिसिंग झाला असेल, अशा वेळी त्या सी आर आय पोर्टलवरती आपण जायचं आहे आणि आपली जी काही मोबाईलची डिटेल्स असतील त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ज्यावेळेस तो मोबाईल ट्रॅक होतो, ज्या ठिकाणी त्या दुसऱ्या कोणीचा वापर केला जातो त्या ठिकाणी सिम टाकला जातो. त्यानंतर त्याचा मेसेज आपल्यापर्यंत येतो, पोलीस स्टेशनपर्यंत येतो. त्यानंतर हा मोबाईल आपला ट्रॅक होतो आणि नंतर आपण तो मोबाईल हस्तगत करून तो परत तक्रारदारांपर्यंत दिला जातो. अशाच प्रकारे अ, काही मोबाईल्स असतील ते डोंबिवली डिव्हिजनमध्ये आम्ही वितरित करणार आहोत. माननीय पोलीस आयुक्त सर आशिष डुंबरे सर असतील, आमचे जॉईंट सी पी सर असतील, ॲडिशनल सी पी सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सहसा उपक्रम प्रत्येक अ, पोलीस स्टेशननी आहे आणि प्रत्येक अ, झोनमध्ये हा सुरू करण्यात आलेला आहे, जेणेकरून फिर्यादीला गे- त्यांना गेलेली ज्यांची मु- मुद्देमाल जो आहे किंवा त्यांचा किमती मुद्देमाल जो आहे तो त्या प- तक्रारदारांना तात्काळ लवकर मिळण्याकरता सदरचा उपक्रम सगळीकडे सुरू केलेला आहे.
तर किती लाखाचा एकूण हा माल होता?
हा साधारणपणे बारा लाखापेक्षाही जास्त किमतीचे हे बहात्तर मोबाईल्स आहेत. आपण यामध्ये पाहत असाल की विविध ब्रँडेड कंपनीचे, म्हणजे आयफोनपासून असेल, विवो असेल, सॅमसंग असेल, या सर्व प्रकारचे अतिशय महागाचे फोन त्यामध्ये हा मिसिंग झाले होते, गहाळ झाले होते आणि या पोर्टलचा वापर करून, सी I R पोर्टलचा वापर करून आपण ते परत मिळवलेले आहेत आणि आज आपण तक्रारदारांना सर्वांना परत दिलेले आहेत.